नमस्कार, मी स्वाती शिंदे. आपण पाहत आहात Galai Samachar आटपाडी. Galai Samachar यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. Galai Samachar यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कार्तिक स्वामी देवस्थान हिवतड यात्रेची जय्यत तयारी उत्साहात सुरू. कार्तिक स्वामी देवस्थान हिवतड, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. सालाबादप्रमाणे सव्वीस नोव्हेंबर आणि सत्तावीस नोव्हेंबर सन दोन हजार तेवीस वर्षातील कार्तिक स्वामी सुवर्ण अमृत दर्शन योग त्रिपुरारी पौर्णिमा दिनांक सव्वीस व सत्तावीस नोव्हेंबर रोजी कार्तिक स्वामी देवस्थान हिवतड येथे संपन्न होत आहे. तरी सव्वीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस सकाळी नऊ नंतर मिरवणूक काढण्यात येणार आहे. अमृत योग आहे, याचाही लाभ भाविकांनी घ्यावा. तसेच दिनांक सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी पहाटे महाआरती संपन्न केल्यानंतर पूर्ण दिवसभर अमृत योग आहे. तरी सर्व भाविकांनी दर्शनाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती आहे. तसेच सकाळी आठ वाजल्यापासून येणाऱ्या सर्व भाविकांसाठी महाप्रसादाचीही व्यवस्था आयोजक यांच्याकडून करण्यात आली आहे. आणि रात्री सात ते रात्री आठ या वेळेत खानापूर सेक्टरचे सेक्टर संयोजक आणि ज्ञान प्रचारक वेदाचार्य ह भ प आदरणीय श्री दत्तात्रय जगताप खानापूर यांचे प्रवचन होणार आहे. याचाही भाविकांनी लाभ घ्यावा. तसेच त्यांच्यासोबत राष्ट्रीय कीर्तनकार व ज्ञान प्रसारक परम आदरणीय ह भ प श्री शिरीषचंद्र डोंगरे हेही उपस्थित राहणार आहेत. आपल्या संपर्कातील जास्तीत जास्त भाविकांना हा मेसेज द्यावा ही विनंती आहे. सर्व भाविकांना नम्र विनंती आहे की कार्तिक स्वामी देवस्थान हिवतड या नावाने यूट्यूब चॅनल सुरू करण्यात आले आहे, तरी सर्वांनी सबस्क्राईब करावे ही विनंती आहे. कार्तिक स्वामी देवस्थान हिवतड.
रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे Celerio, WagonR, Alto K ten, S-Presso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड शंभर टक्के कर्ज आणि शेतकरी बंधूंना सहामाही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क एक्क्याण्णव बहात्तर एकवीस बावीस तेवीस.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची facility Meera housing society, Madhavnagar road, Sangli इथे उपलब्ध आहे.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! मारुती सुझुकी आपणासाठी घेऊन येत आहे एक भव्य ऑफर. आजच गाडी बुक करा आणि लकी ड्रॉ कुपन जिंका. बक्षिसांची बरसात जिंका, लाखोंची हमखास बक्षिसे. दसरा ऑफर महोत्सव.
शेतकरी, सोसायटी सभासद, शिक्षक, डॉक्टर, पोलीससह सर्व सरकारी कर्मचारी यांना खास सवलत. आटपाडी. संपर्क किरण पवार. मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव साठ झिरो दोन एकावन्न शहात्तर. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स शाखा आटपाडी, सांगली रोड, बाबासाहेब देशमुख सहकारी बँक मुख्य शाखेजवळ, आटपाडी, सांगली जिल्ह्यातील रॉयल प्लॅटिनम अवॉर्ड्सने सन्मानित मारुती सुझुकीचे मुख्य डीलरशिप. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी wheel showroom Atpadi. Maruti Suzuki driving school. आत्मविश्वासाने गाडी चालवण्याची कला शिका. ड्रायव्हिंग स्कूल ॲडमिशनसाठी संपर्क रोहित पाटील. मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एकोणचाळीस एकाहत्तर डबल झिरो. सांगली जिल्ह्याचे मुख्य डीलर. पत्ता दोनशे तेहतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक अ, जिल्हा क्रीडा संकुल समोर, भोकरे कॉलेज जवळ, मिरज सांगली रोड, मिरज. चला तर मग आजच ॲडमिशन करा. Salim auto garage and painting. आमच्याकडे सर्व प्रकारच्या चार चाकी गाड्यांचे बॉडी काम व उत्कृष्ट स्प्रे पेंटिंग व प्लास्टिक कोटिंग करून मिळेल. तसेच इन्शुरन्स क्लेमची कामे करून मिळतील. पत्ता आहे जुना बुधगाव रोड, म्हसोबा मंदिरच्या मागे, सांगली. संपर्क सलीम बेळगावकर. मोबाईल नंबर आहे त्र्याण्णव सत्तर नव्वद तेरा छत्तीस आणि त्र्याऐंशी एकोणतीस सदोतीस शहात्तर शेहेचाळीस. माऊली पेंट्स अँड ट्रेडर्स. सर्व कंपनीचे कलर, सिमेंट, वीट व बांधकामाला लागणारे सर्व साहित्य व पीओपी करून मिळेल. पत्ता एस टी स्टँड समोर, आटपाडी रोड, करगणी. संपर्क आबासाहेब कुकळे. मोबाईल नंबर आहे त्र्याण्णव झिरो सात पंच्याण्णव एकसष्ट एकतीस. बँक ऑफ इंडिया आपल्यासाठी घेऊन येत आहे ग्राहक सेवा केंद्र. उपलब्ध सुविधा: बचत खाते उघडणे, बचत खात्यात पैसे जमा करणे व काढणे, बँक ऑफ इंडियाच्या इतर शाखेमध्ये पैसे ट्रान्सफर करणे, होम लोन, गोल्ड लोन व इतर कर्जाची सुविधा उपलब्ध करविणे.
सर्व नॅशनल बँकेतील पैसे काढून मिळतील. प्रोप्रायटर संदीप बाबा फुले. मोबाईल नंबर आहे सत्याहत्तर चौऱ्याहत्तर एक्क्याण्णव अठ्ठेचाळीस वीस आणि बहात्तर नव्याण्णव सहासष्ट तेवीस तेवीस. पत्ता महात्मा फुले चौक, पंढरी प्रसाद कॉम्प्लेक्स, आटपाडी, जिल्हा सांगली. सर्व सुविधा विनामूल्य. आपल्या सुंदर घराचं स्वप्न अगदी तुमच्या बजेटमध्ये. वास्तू उभारताना असते एका विश्वासू मदतीची गरज. सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपणासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना, ज्या वाढवतील आपल्या मनातील उत्कटता आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा. वास्तुशास्त्रानुसार आर सी सी घराची रचना, आकर्षक थ्री डी व इंटेरियर डिझाईन, गृहकर्जासाठी आवश्यक प्लॅन, कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्ययावत बांधकाम रचना, भूकंपरोधक आर सी सी डिझाईन, शंभर टक्के विश्वसनीय सेवा देणारी कंपनी म्हणजे सह्याद्री कन्स्ट्रक्शन आटपाडी. E R Bhanudas Popat Patil. Mobile number आहे आठशे तीस आठशे चौऱ्याऐंशी तेरा बारा. आता नव्या रूपात आपल्या सेवेत सज्ज फॅमिली शॉपी भव्य शोरूम, श्रद्धेचे वरदान गुलाल कलेक्शन. सुटिंग, शर्टिंग, साड्या readymade, hosiery, uniform, carpet. Mobile number.